मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई पोलीस शिपाई भरती संदर्भातलं 8 ऑक्टोबर 2024 रोजी आलेलं खूप महत्त्वाचं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 संदर्भातलं कट ऑफ तसेच लेखी परीक्षेसाठी पात्र झालेल्या उमेदवारांची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याचं PDF जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. ज्या महिला, पुरुष, तृतीयपंथी उमेदवारांनी मुंबई पोलीस शिपाई भरतीसाठी जे ग्राउंड घेण्यात आलेलं आहे तर त्या ग्राउंड दिलेलं आहे तर त्यांचे लेखी परीक्षेसाठी पात्र झालेल्या उमेदवाराची यादी 8 ऑक्टोबर 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23च्या पोलीस शिपाई पदासाठी 34,000 नाही 3,44,181 पुरुष, महिला आणि तृतीयपंथी उमेदवारांनी आवेदन अर्ज सादर केले होते. त्यांची शारीरिक मोजमाप मैदानी चाचणी दिनांक 19/7/2024 ते 16/9/2024 या कालावधीमध्ये मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल, मरीन लाईन्स मुंबई व लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर मुंबई या दोन मैदानावर घेण्यात आली आहे. महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश अधिनियम जे आहे 2011 ते व 2022 महापोलीस महासंचालक यांच्या दिनांक 6/7/2024 रोजीचे परिपत्रक तसेच <coughs> सामाजिक व समांतर आरक्षणाबाबतचा जो क्रमांक देण्यात आलेला आहे त्याच्यानुसार जे आहे तर मैदानी चाचणीमध्ये किमान 50% गुण प्राप्त केले आहेत अशा उमेदवारापैकी संबंधित प्रवर्गातील जाहिरातीतील नमूद केलेल्या रिक्त जागांच्या 1:10 या प्रमाणात लेखी परीक्षेसाठी उमेदवारांना पात्र ठरवण्यात आले आहे. त्यानुसार लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराची यादी सोबत जोडलेली आहे. सदर यादीबाबत उमेदवाराचे काही आक्षेप असल्यास यादी प्रसिद्ध झाल्यापासून 24 तासाच्या आत लेखी स्वरूपात त्यांना दिलेल्या ईमेल IDवर त्यांच्या ज्या हरकत आक्षेप आहेत ते सादर करायचे आहेत. त्याच्यासाठी ईमेल ID पण देण्यात आलेला आहे. त्याच्यासोबत जो आहे कॅटेगरी वाईज जो कट ऑफ आहे तर तो अशा प्रकारचा आहे. तर तुम्ही बघू शकता general, woman, sport, project affected आहे, अर्थक्वेक अफेक्टेड आहे, एक्स सर्व्हिसमॅन आहे, पार्ट टाईम आहे, पोलीस चाइल्ड आहे आणि होमगार्ड आहे. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता SC कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे, ST, SC, ST, VJAचा cut off आहे, NTBचा कट ऑफ आहे, NTC आहे, NTDचा कट ऑफ आहे, OBCचा आहे, सोशल बॅकवर्ड क्लासचा आहे, EWS आणि ओपन असा हा जो कट ऑफ आहे तर तो लावण्यात आलेला आहे. तर हा संपूर्ण कट ऑफ जो आहे तर तो अशा प्रकारे तुम्हाला पाहता येणार आहे. तर उमेदवाराची जी यादी आहे तर ती अशा प्रकारे आहे. रोल नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव, जेंडर, त्यानंतर आहे जन्मतारीख, ॲप्लिकेशन कॅटेगरी, त्यानंतर कास्ट, ॲप्लिकेशन कॅटेगरी आणि टोटल मार्क्स जे आहेत, म्हणजे तुमचे जे मैदानी चाचणीसाठी मिळालेले तुमचे जे गुण आहेत त्याच्यानुसार हे संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तरी तुम्ही मुंबई पोलीस शिपाई भरतीसाठी 2022-23चा जो ग्राउंड घेण्यात आलेला आहे तर ते दिलं असेल तर लेखी परीक्षेमध्ये तुम्ही पात्र झालेली यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही संपूर्ण यादी जी आहे तर ती तुम्ही आपली टेलिग्राम चॅनलवरनं किंवा मग ऑफिशियल वेबसाईटवरनं चेकआउट करू शकता. हे संपूर्ण PDF तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही तिथून बघू शकता. आणि जर तुम्ही मुंबई पोलीस शिपाई भरतीसाठी ग्राउंड दिलं असेल तर तुम्हाला जर काही शंका आणि काही हरकती आक्षेप असल्यास तुम्हाला दिलेल्या email IDवर वेळेमध्ये पा हरकती आक्षेप सादर करायचे आहेत. तर त्याच्या संदर्भातलं पण डिटेल मी तुम्हाला इथं सांगितलं आहे. याच्या व्यतिरिक्त कुठल्या अडचणी, काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for watching.